नमस्कार, मी रामकृष्ण भगत. Aaj 24 तास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी आगामी विधानसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये जुन्नर तालुक्याला कोण आमदार पाहिजे किंवा कसा आमदार पाहिजे याविषयी आमचे परममित्र रोहित भाऊ घुले यांच्याकडून आपण जाणून घेऊया. कसा आपल्याला आमदार पाहिजे जुन्नर तालुक्याला?
जुन्नर तालुक्याला सध्या नवीन चेहऱ्याचीच गरज आहे. आत्तापर्यंत जर पाहिलं गेलं तर मागील आमदारांनी पण त्यांच्या कार्यकाळात खूप चांगली कामं केलेली आहेत. मग शरददादा सोनवणे असतील, शरददादा सोनवणेंनी आपल्या तालुक्यासाठी, शरददादांना तर विकास पुरुष म्हणूनच लोक संबोधतात. त्यांनी आपल्या जुन्नर तालुका पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्रामधला पहिला तालुका घोषित केला. त्यांच्या मागोमाग अतुल शेठ बेनके असतील, त्यांनी पण कामं उत्कृष्ट पद्धतीने केली आहे. नंतर आपल्या आशाताई बुचके असतील, आशाताईंना आजपर्यंत संधी नाहीच भेटली, परंतु संधी भेटली तर निश्चित ते त्या संधीचे सोनं करतील. त्यांनी सुद्धा त्यांच्या जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातूनच नाही तर पूर्ण तालुक्यासाठी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात निधी आणून दिलेला आहे.
पण हे तीन जुने आहेत, परंतु नवीन चेहऱ्याच्या बाबतीत काय म्हणणार?
हा, नवीन चेहऱ्याच्या बाबतीत मग सत्यशील दादा शेरकर असतील, कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी चांगल्या सुविधा पुरवलेल्या आहेत.
नवा चेहऱ्यांमध्ये अजून कोणाचं नाव आहे?
अजून मोहित दादा ढमाले आहेत.
मोहितदादा ढमालेंचं कार्याविषयी काही सांगा.
मोहित दादा ढमालेंनी त्यांच्याही कार्यकाळात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चांगली कामं केलेली आहेत. मग त्यांनी त्यांच्या ओतूर पट्ट्यामध्ये क्रीडा संकुलनाचे असेल किंवा मग बाकीच्या तरुण पोरांसाठी त्यांनी युवकांसाठी रोजगार मेळावे आयोजित केलेले आहेत. <clears throat> म्हणजे मोहितदादांचे सुद्धा काम चांगलं आहे. मोहितदादांचं पाहिलं गेलं तर मडपासून तर आणण्यापर्यंत चांगल्या पद्धतीचं काम आहे त्यांचं.
पण मोहितदादांचं एक असं ऐकायला भेटलंय की बोलणं कमी पण काम मात्र एकदम
हो, निश्चितच मोहितदादा बोलतात कमी पण काम सगळ्यात फास्ट करतात. म्हणूनच मोहितदादांची पण युवकांमध्ये चांगली क्रेज आहे.
आणि मडपासून आणेपर्यंत त्यांनी चांगली कामं केली अशी.
हो, चांगले कामं केलेली आहेत त्यांनी, चांगले कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर माऊली शेठ खंडागळे असतील, माऊली शेठ खंडागळेंनी सुद्धा तालुका प्रमुख पासून जिल्हा परिषदेपर्यंत त्यांनी पण चांगले उत्कृष्ट पद्धतीने त्यांच्या गटात कामं केलेली आहेत. माऊली शेठ पण एक नवीन चेहरा म्हणून लोक त्यांच्याकडे खूप आशेने पाहतात.
आणि पश्चिम पट्ट्यात पण
पश्चिम पट्ट्यात पाहिलं गेलं तर आदिवासी वादळ आपले देवराम शेठ लांडे.
देवराम शेठ
हो, आदिवासी भागात पण त्यांचं काम चांगल्या पद्धतीने पाहायला गेलं तर त्यांनी सुद्धा त्यांच्या समाजासाठीच नाही तर तिथल्या वरल्या पट्ट्यासाठी रस्त्याची कामं असतील, त्यांच्या आदिवासी ज्या स्कीमा असतील त्या त्यांनी चांगल्या पद्धतीने राबवलेले माणूस.
अतिशय छान मुलाखत दिली. पाहूया आता आगामी विधानसभेमध्ये कोणाचा नंबर लागतोय, कोण आमदार होते, पुन्हा संधी मिळती माजी आमदारांना किंवा नवीन चेहऱ्याचा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. पाहूया. छान मुलाखत दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.